लढाईआधीच निवडणुका जिंकायच्या असतील तर निवडणुका घेता कशाला, सत्तेत असलेल्या दोन्ही पक्षांनीच तिकीटं वाटून घ्या, आम्ही ते मान्य करू असा हल्लाबोल मनसेचे नेते avinash jadhav यांनी केलाय. महाराष्ट्रातील लोकशाही संपलेली आहे, अशी निवडणूक भारताच्या इतिहासात आधी झालेली नाही. या लोकांनी एक पॅटर्न ठेवलाय, लोकांना ऑफर देऊन जागा निवडून आणल्या जात आहेत, कमजोर माणसांना पकडून या सर्व गोष्टी केल्या जात आहेत असा आरोप मनसेच्या avinash jadhav यांनी केलाय.
मला असं वाटतं की जर निवडणुका अ, लढायच्या आधीच जर जिंकायच्या असेल तर घेता कशाला ना? दोन्ही सरकार, दोन्ही सत्तेत असलेल्या पक्षांनी वाटून घ्या तिकिटी, आम्ही ते मान्य करू आणि जाहीर करा लोकशाही नाही, लोकशाही संपली आहे महाराष्ट्रातली आणि देशातली. या अशी निवडणूक अ, मला वाटतं की भारताच्या इतिहासात कधी झाली नसेल, कारण फक्त डोंबिवलीतच नाही तर ठाण्यामध्ये तसं झालं आहे, नागपूरला झालं आहे, पुण्यात झालं आहे. एक पॅटर्न तयार केला आहे सरकारी ह्यांनी की, अ, सतत लोकांना ऑफर देणं आणि त्यातून मग जागा निवडून आणणं. त्यांनी कमजोर माणसांना पकडलं आणि कमजोर माणसांकडनं या सगळ्या गोष्टी करून घेतलेल्या आहेत.